पुण्याजवळच्या एका नव्या बिल्डिंगमध्ये सौरभ आणि प्रियंका या नवविवाहित जोडप्याने नुकतीच नवीन फ्लॅट घेतला होता. सुंदर 2 BHK घर, मोठ्या खिडक्या, मॉडर्न किचन आणि शांत परिसर. दोघेही खूप खुश होते. पण त्या घरात काहीतरी विचित्र होतं. पहिल्याच रात्री प्रियंकाने लक्षात घेतलं की रात्री 3 वाजता उजवीकडील भिंतीतून खटखट आवाज येतोय. ती म्हणाली, सौरभ, ऐकलंस का? काहीतरी खटखटतंय भिंतीत. सौरभ थोडा झोपेत होता आणि तो म्हणाला, असतील उंदीर किंवा वरच्या फ्लॅटमधलं काहीतरी असेल, झोप तू. पण दुसऱ्या रात्री पुन्हा तोच वेळ, पुन्हा खटखट आणि यावेळी खटखट थोडी जोरात होती आणि ती एकाच वेळी दोनदा झाली, जणू टप टप असं ठरवून. प्रियंका उठून त्या भिंतीपाशी गेली. तिने हात ठेवला. भिंत थोडी गरम वाटत होती, जणू कोणी आतमधून श्वास घेत होतं. तिसऱ्या दिवशी त्यांना सोसायटीच्या वॉचमनला विचारलं, इथं आधी कोणी राहत होतं का या फ्लॅटमध्ये? वॉचमन डोळे चुकवून म्हणाला, मॅडम, काहीही विचारू नका, लोक फार राहिली नाहीत तिथे. कोणीतरी लवकर निघून जातं आणि कोणीतरी वेडं होतं म्हणा. सौरभला सगळं हास्यास्पद वाटलं. पण त्या रात्री खटखट आलं नाही. त्याऐवजी सौरभच्या मोबाईलमध्ये एक व्हॉइस मेसेज आला. त्या मेसेजमध्ये कोणीतरी खूप हळू आवाजात म्हणत होतं, माझं नाव ऐश्वर्या आहे, मला या भिंतीत जिवंत जाळलं गेलं होतं. सौरभ हातात मोबाईल घेऊन स्तब्ध उभा होता.
माझं नाव ऐश्वर्या आहे. मला या भिंतीत जिवंत जाळलं गेलं होतं.
हा आवाज स्त्रीचा होता, मंद, थरथरता, जणू मृत्यूच्या सीमारेषेवरून येणारा. प्रियंका धावत आली. सौरभ, हे काय आहे? सौरभने मोबाईल तिला दिला. दोघंही काळजीने एकमेकांकडे पाहू लागले. दुसऱ्या दिवशी सकाळी सौरभने इमारतीच्या जुन्या वॉचमनला गाठलं. तो निवृत्त झाला होता, पण जवळच्या चहाच्या टपरीवर बसायचा. काका, मला खरं सांगा, या घरात काही घडलंय का? काकांचा चेहरा गंभीर झाला. हो, ते म्हणाले, 10 वर्षापूर्वी एक मुलगी होती, ऐश्वर्या. खूपच शांत. तिचं लग्न झालं होतं, पण नवरा अत्याचार करायचा. एक दिवस अचानक गायब झाली. कुठे गेली कोणी पाहिलंही नाही. पोलिसांनी ही केस बंद केली. पळून गेली असेल असं म्हणाले. सौरभ, पण जर ती या भिंतीत जाळली गेली असेल तर? काका म्हणाले, कोण सांगताय हे? सौरभ शांत राहिला. तो विचारात गेला.
त्या रात्री सौरभने ठरवलं, याचा अंत पाहिलाच पाहिजे. त्याने भिंतीवर थर्मल स्कॅनर वापरला. एक विशिष्ट ठिकाणी तापमान सामान्यपेक्षा खूप जास्त होतं आणि त्याच ठिकाणी पुन्हा खटखट झाला. यावेळी एक वेगळी लय होती. टप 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 टप, जणू कोणीतरी संदेश देत होतं मोर्स कोडमध्ये. प्रियंका बोलली, ही काही रॅन्डम खटखट नाहीये सौरभ, हे कोणीतरी बोलतंय आणि ते अजूनही जिवंत वाटतंय. दुसऱ्या दिवशी त्यांनी मोर्स कोडचं भाषांतर करायला सुरुवात केली. संदेश होता, माझं शरीर अजूनही इथे आहे. सौरभ आणि प्रियंका दोघंही त्या मोर्स कोडच्या संदेशामुळे हादरले होते. माझं शरीर अजूनही इथे आहे. त्या रात्री त्यांनी मोठं ठरवलं, भिंत फोडायची. सौरभने एका विश्वासू वर्करला बोलावलं. त्या भिंतीवर हातोडा मारला जाताच घरात एक विचित्र गारवा पसरला. पहिल्या थोडक्या तासात काहीच विशेष सापडलं नाही, पण अचानक एका भागात सिमेंट थोडं नरम वाटलं. सौरभने हळूहळू खोदायला सुरुवात केली आणि काळसर रंगाच्या केसांनी भरलेलं काहीतरी बाहेर आलं. प्रियंका ते पाहून किंचाळली. ते होतं एक सडलेलं मानवी कवच. मान, खांदे आणि नखांवर अजूनही नेलपॉलिश होती. तिथेच एका छोट्याशा फटीत एक डायरी सापडली. ऐश्वर्या 2015 असं नाव होतं त्यावर. त्या डायरीत लिहिलं होतं, मी इथे जिवंत आहे, पण बाहेर नाही जाऊ शकत. मला आवाज द्याल का? माझ्या खटखटीकडे लक्ष द्या प्लीज. त्या क्षणी प्रियंका एक भयानक अनुभूती झाली. कोणीतरी तिच्या कानात म्हणालं, आता तू माझी जागा घे. त्या रात्री प्रियंका अंधुक बोलू लागली, डोळे विस्तारलेले. सौरभ, ऐश्वर्या अजूनही इथे आहे, पण ती मोकळी व्हायला पाहिजे, नाहीतर मी तिच्या जागी अडकणार. त्या रात्री प्रियंका बदलली होती. डोळे आत गेलेले, ओठ पांढरे आणि तिचा आवाज तो तिचाच नव्हता. ती सौरभकडे बघून म्हणाली, माझ्या नवऱ्याने मला या भिंतीत जाळून टाकलं, तेही जिवंत. त्याचं नाव होतं हेमंत. पण मी मरण्याआधी शपथ घेतली, मला न्याय मिळेपर्यंत कोणतीही स्त्री या घरात सुरक्षित राहणार नाही. सौरभ हे ऐकून हादरून गेला. त्याने ताबडतोब एका जुन्या तांत्रिकला बोलावलं, नारायण महाराज, जो अशा अघोरी गोष्टींमध्ये पटाईत होता. नारायण महाराज घरात शिरताच भिंतीकडे बघून म्हणाले, इथे फक्त एक आत्मा अडकलेला नाही, इथे एक शापित जागा आहे आणि ही जागा दर 7 वर्षांनी एका स्त्रीचा आत्मा घेत असते. सौरभ म्हणाला, म्हणजे?
महाराज म्हणाले, हे घर जिथे आहे तिथे पूर्वी एका स्त्रीला सती देण्यात आलं होतं. तेव्हापासून इथली जमीन श्रापित आहे. ऐश्वर्या पहिली होती, आता प्रियंका दुसरी बनणार. त्या रात्री एक अनुष्ठान सुरू झालं. महाराजांनी एका विशेष मातीच्या लाकडी चौकटीत काही मंत्र म्हणायला सुरुवात केली. तेवढ्यात प्रियंका खालच्या आवाजात ओरडली, मी जाणार नाही, हा शाप मोडू शकत नाही कुणी. भिंतीतून पुन्हा खटखट, यावेळी प्रचंड वेगात. टप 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 टप, जणू दार उघडण्याचा प्रयत्न चालू होता. त्या आवाजात एक आर्त किंकाळी मिसळली आणि अचानक घरभर सगळीकडे दिवे विझले. महाराज ओरडले, सौरभ, तुला तिला स्वतःचं नाव सांगावं लागेल आणि तिच्या मृत्यूचं सत्य उघड करावं लागेल, अन्यथा ही जागा तुझ्या पत्नीचं शरीर वापरून कायमची झपाटली जाईल. सौरभ धावत गेला डायरीकडे. त्याने ऐश्वर्याचं शेवटचं पान उघडलं. त्यात लिहिलं होतं, माझा नवरा हेमंत त्याचा अफेअर होता. त्याने मलाच वेडं ठरवलं, मला गुपचूप जिवंत भिंतीत पुरलं. मी किंचाळत होते, पण कुणीच ऐकलं नाही. माझा श्वास बंद होताना मी शेवटची खटखट केली होती. सौरभ म्हणाला, ऐश्वर्या, तुला न्याय मिळणार आहे. हेमंत जिवंत आहे आणि मी त्याला शोधणार आहे. तुझं सत्य बाहेर आणीन, पण कृपया प्रियंकाला सोड. क्षणभर शांतता आणि मग प्रियंका खाली कोसळली. प्रियंका बेशुद्ध होती, पण जिवंत. सौरभच्या डोळ्यांदेखत तिने एका मृत आत्म्यापासून सुटका मिळवली होती. पण हे संपलेलं नव्हतं. डायरीतला उल्लेख, हेमंत, त्यानेच ऐश्वर्याला भिंतीत जिवंत पुरलेलं होतं. सौरभने सोशल मीडियावर जुने रेकॉर्ड्स आणि लोकल पोलीस फाईल चाळून अखेर हेमंतचा पत्ता शोधला. तो एका लहान गावात वास्तव्याला होता, वेगळ्या नावाने. सौरभ त्या गावात पोहोचला एका रात्री. हेमंत आता साधू वेशात होता, अंगावर भगवे कपडे, पण डोळ्यात अजूनही लपवलेली भीती. सौरभने विचारलं, हेमंत, ऐश्वर्या जिवंत असताना तिला भिंतीत पुरलं का? हेमंतने थरथरत सांगितलं, मी मला पकडून पाहत होती, ती मला पकडू पाहत होती. माझं अफेअर होतं, पण तिच्या रागाने ती विचित्र वागू लागली. मी घाबरलो आणि एका रात्री मी तिला झोपेच्या औषधाने गुंगी दिली, भिंतीत बांधलं आणि भिंतीत सिमेंट ओतून पुरलं. सौरभ म्हणाला, आता ती परत आलीये तिच्या न्यायासाठी. हेमंत हसला, ती फक्त एकटी नाही, त्या घरातील भिंतच जिवंत आहे. तिला जेवायला शरीर लागतात. ऐश्वर्याला मी फक्त अर्पण केलं होतं. हा नवीन ट्विस्ट सौरभला हादरून गेला. म्हणजे हेमंत फक्त एक खलनायक नव्हता, तो त्या घराचा पुजारी होता. हेमंत ओरडला, त्या घराचं रहस्य कधीही नष्ट होणार नाही. ती भिंत पुन्हा भुकेलेली आहे. सौरभ घरी परतला. महाराजांनी एक शेवटचा उपाय त्याला सांगितला.
त्या भिंतीचा कोरडा कोपरा शोध, जिथे खटखट होत नाही, तिथेच तिला बंद करता येईल. रात्री सौरभने एक अख्खं हवन आणि मंत्रसाधना केली. भिंतीवरचा खटखट आता वेडसरपणाने होत होता. टप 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 टप, जणू दरवाजाच तोडणार. शेवटी एका कोपऱ्यातून भयंकर आवाज आला आणि भिंतीतून धूर बाहेर येऊ लागला. त्या कोपऱ्यात स्वाहा लिहून सौरभने महाराजांच्या मदतीने तांत्रिक साखळ्या आणि हवनाचा पवित्र राख तिथे ठेवली. भिंतीतली खटखट अचानक थांबलं. 2 दिवसांनी घरात पुन्हा दिवे लागले. भिंत शांत होती. प्रियंका पूर्ण बरी झाली. सौरभने ती डायरी जाळून टाकली, पण त्या राखेतून एक ओळ पुन्हा दिसली.
माझ्या जागेवर दुसरी कोणी ना कोणी येईलच, कारण भिंत कधीच उपाशी राहत नाही. <laughs>
मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली हे खाली कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. कथा आवडल्यास कथेला लाईक आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.